हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज CPRIच्या न्यू रिजनल टेस्टिंग फॅसिलिटीच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले केंद्र सरकारचे मंत्री आदरणीय मनोहरलालजी खट्टर, मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय छगनरावजी भुजबळ, आमचे दुसरे सहकारी माननीय गिरीशजी महाजन, माननीय दादाजी भुसे, मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार राहुलजी अहेर, देवयानीताई फरांदे, राहुलजी ढिकले, सरोजताई अहिरे, CPRIचे महासंचालक श्री असित सिंग, श्री B.A. Sable, doctor Pravin Gedam, Shri Jalaj Sharma, Manisha Khatri, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की CPRIच्या या रिजनल टेस्टिंग फॅसिलिटीचं उद्घाटन केंद्रीय मंत्री मनोहरलालजींच्या हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. आणि केवळ नाशिकच नाही तर महाराष्ट्राकरता ही व्यवस्था अतिशय महत्त्वाची व्यवस्था म्हणून यापुढे काम करणार आहे. भुजबळ साहेबांनी याचा इतिहास देखील सांगितला की याची मागणी पाहता 12व्या वित्त आयोगामध्ये याला मान्यता देण्यात आली. त्यानंतर 2015 साली या जमिनीचं अलॉटमेंट करण्यात आलं. 2019 साली याचं भूमिपूजन करण्यात आलं आणि आता याचं आज आपण उद्घाटन केलेलं आहे. आणि या जमिनीच्या अलॉटमेंटच्या वेळी भुजबळ साहेबांनी याचा पाठपुरावा केला आणि ही जमीन या ठिकाणी उपलब्ध होईल याचा प्रयत्न त्यांनी त्या काळामध्ये केला आणि त्यानंतर निश्चितपणे एक चांगली व्यवस्था आपल्या राज्यामध्ये तयार झाली आहे. आपल्याकडे जी काही इलेक्ट्रिकल इक्विपमेंटची इंडस्ट्री होती, ट्रान्सफॉर्मर्स तयार करणारे किंवा स्मार्ट मीटर्स तयार करणारे, या सगळ्या वेगवेगळ्या इक्विपमेंट्स करता त्याचं टेस्टिंग करण्याकरता हैदराबादला जावं लागायचं किंवा भोपाळला जावं लागायचं. त्यामुळे लागणारा वेळ, लागणारी कॉस्ट, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपल्याकडच्या गुंतवणुकीवर मर्यादा आणत होत्या. पण मला आज आनंद आहे की ही टेस्टिंग लॅब या ठिकाणी आल्यामुळे मगाशी जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं की आता एक नवीन इकोसिस्टीम ट्रान्सफॉर्मर्सपासनं तर मीटर्सपर्यंत आणि विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्सपर्यंत आता या ठिकाणी तयार होईल. मैं आदरणीय मनोहर लाल जी से भी निवेदन करना चाहता हूं कि यहां पर ईवी टेस्टिंग फैसिलिटी भी खड़ी हो सकती है, ऐसा डायरेक्टर साहब ने बताया है. और अब महाराष्ट्र देश का इलेक्ट्रिक व्हीकल का कैपिटल बन रहा है, क्योंकि ईवी में बहुत बड़े पैमाने पर अब निवेश महाराष्ट्र में, चाहे पूना हो, चाहे नासिक हो या फिर संभाजीनगर हो, छत्रपति संभाजीनगर हो, बहुत बड़े पैमाने पर ईवी में निवेश यहां पर आया है और आने वाले दिनों में ईवी का एक हब के रूप में महाराष्ट्र ये डेवलप हो रहा है. तो अगर आपके आशीर्वाद से यहाँ ईवी टेस्टिंग भी चालू हो जाएगा तो मैं ऐसा कहता हूं कि उसमें बहुत फायदा होगा. और खट्टर जी ने ऐसा कह दिया है, इसका मतलब ये जरूर होगा, ऐसा मैं मानता हूं और उनका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. हमारी इस ईवी की इकोसिस्टम को इसके कारण बहुत फायदा होगा. खरं म्हणजे देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर वेगवेगळे जे सेक्टर आहेत या सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या.
या सेक्टरमध्ये टेक्नॉलॉजी आली, दर्जावाढ झाली, आंतरराष्ट्रीय स्तरावरची मानकं आपण घेतली आणि त्यातनंच आपलं ऊर्जा क्षेत्र जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात परिवर्तित झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की गेल्या 50-60 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण जवळपास 30,000 मेगावॅटची कॅपॅसिटी तयार केली आणि गेल्या 3 वर्षामध्ये आपण जी कॅपॅसिटी तयार करायला घेतली, जी ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहे, ती 45,000 मेगावॅटची आहे. म्हणजे महाराष्ट्राला पूर्णपणे ऊर्जेच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचा आपला प्रयत्न आहे. कारण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जात असताना मोठ्या प्रमाणात डेटा सेंटरची इन्व्हेस्टमेंट असेल, <coughs> मोबिलिटीचं ट्रान्झिशन म्हणजे मोठ्या प्रमाणात ई व्हेकल्स असतील, प्रत्येक गोष्टीला वीज लागणार आहे. त्यामुळे विजेच्या वापराचा आपला जो दर आहे हा गेल्या 25 वर्षात जो होता त्याच्यापेक्षा 4 पट आपला वापराचा दर हा पुढचे 15-20 वर्ष राहणार आहे. आणि जर आपण ऊर्जा स्वयंपूर्ण राहिलो नाही तर आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे, माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीनी सगळ्या राज्यांना सांगितलं की 10 वर्षाचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करा. जनरेशन असेल, ट्रान्समिशन असेल, डिस्ट्रीब्युशन असेल, अशा तिन्ही कंपन्यांमध्ये रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करून त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर आणि नवीन कॉरिडॉर हे तयार करा. आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी आपला 2035 पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला आणि जवळपास 2 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ऊर्जा क्षेत्रामध्ये आम्ही करतो आणि केंद्र सरकार, भारत सरकार ही आम्हाला त्याच्यामध्ये विशेष मदत करते आहे. त्यातनं ट्रान्समिशनचे नवीन कॉरिडॉर्स तयार होत आहेत, त्यातनं मोठ्या प्रमाणात ग्रीन पॉवरची निर्मिती आपण करतो, डिस्ट्रीब्युशनचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो, आणि रिलायबिलिटी, कारण आज आपल्याला माहिती आहे की आता विजेची कमतरता आपल्याकडे उरली नाही, तरीही अनेक वेळा पॉवर फेलियर होतं. याचं कारण नुसती वीज तयार करून चालत नाही, तर डिस्ट्रीब्युशनचं आणि ट्रान्समिशनचं इन्फ्रास्ट्रक्चरही आपल्याला तेवढ्याच वेगानं तयार करावं लागतं. मला आज आनंद वाटतो की वर्षानुवर्ष रखडलेले जे ट्रान्समिशन कॉरिडॉर्स होते ते कॉरिडॉर्स आता आपण पूर्णत्वास आणले आणि अजून 8 कॉरिडॉर नव्याने जवळपास 50,000 कोटी रुपयाचे त्याच्या कामाची सुरुवात आपण केली, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये विजेचं वहन करणं आणि परिपूर्ण वीज देणं या संदर्भात कुठेही महाराष्ट्र मागे राहणार नाही. केंद्र सरकारने RDSS सारखी स्कीम आणली. जवळपास 29,000 कोटी रुपये भारत सरकारने महाराष्ट्राला दिले आणि त्यातनं आपलं डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क, नवीन ट्रान्सफॉर्मर्स असतील, नवीन उपकेंद्र असतील, याची अतिशय वेगानं काम आपण चालू केलं. मला हा विश्वास आहे की पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिशय रिलायबल अशा प्रकारचं पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण निश्चितपणे तयार करू. मला हे देखील सांगितलं पाहिजे की आपण देशातली नाही, जगातली सगळ्यात मोठी डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरची स्कीम हातामध्ये घेतली. आपल्या शेती क्षेत्राला, ॲग्रिकल्चरला 16,000 मेगावॅटची वीज आपल्याला पुरवावी लागते. आम्ही निर्णय केला, सगळे ॲग्रिकल्चर फीडर हे आम्ही सोलरवर नेऊ आणि 100% सोलर पॉवर आम्ही ॲग्रिकल्चरला देऊ. आणि 16,000 मेगावॅटचं काम आमचं सुरू आहे. 4 ते 4,500 मेगावॅटचं काम आता पूर्णत्वास येत आहे आणि डिसेंबर 2026 पर्यंत 16,000 मेगावॅटचं काम आम्ही पूर्ण करू आणि शेतीला संपूर्ण वीज ही आम्ही सोलरची त्या ठिकाणी देऊ. त्याचे दोन फायदे आहेत. पहिला फायदा हा आहे की आमचे शेतकरी म्हणतात, अर्धे दिवस दिवसा पॉवर देता, अर्धे दिवस रात्री देता, शेतकऱ्यांनी रात्री शेतात काम का करायचं? आणि त्यांचा प्रश्न खरा आहे. पण एकदा हे काम झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसाची वीज आम्ही शेतीमध्ये देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची चिंता करावी लागणार नाही. दुसरं, याचा राज्याला फायदा काय आहे, तर आपण शेतकऱ्याला आपले जी वीज देतो त्याची कॉस्ट राज्याला 8 रुपये पडते. आणि आता राज्याने, आपल्याला माहिती आहे, बळीराजा योजनेच्या अंतर्गत शेतपंपाची वीज ही मोफत केली आहे. पूर्वी पण आपण 1.25 रुपया घ्यायचो, त्यामुळे 1.25 रुपयाच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी 6.75 रुपये हे आपण सबसिडीच्या रूपानं द्यायचो. आता आपण ही जी सोलरची वीज आहे ही ॲव्हरेज आपल्याला 2 रुपये 80 पैशापासून 3 रुपये 9 पैशापर्यंत, म्हणजे ॲव्हरेज काढलं तर 2.90 ते 3 रुपयाचं ॲव्हरेज येईल, या ॲव्हरेजनी पडणार आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर जवळपास 5 रुपयाची सबसिडी ही आपण त्याच्यावर वाचवणार आहोत. त्यामुळे बजेटमधली सबसिडी पण वाचणार आहे आणि त्याच्यामुळे उद्योगावर जो शेतीच्या विजेचा भार आपण टाकत होतो तो भार देखील आपण कमी करतो. आणि याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की नुकतंच महाराष्ट्राने 2025 ते 2030 5 वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये विजेचे दर काय राहतील आपल्याला त्याची पिटिशन करावी लागते आणि MERC त्याचा निकाल देतो आणि MERCच्या निकालाप्रमाणेच दर ठरतात, त्याच्यापेक्षा कमी दर घेता येत नाही आणि जास्त दर घेता येत नाही. यापूर्वीचे 15 वर्ष MERCच्या निर्णयाप्रमाणे 2005 पासनं आपण जर बघितलं, दरवर्षी विजेचे भाव महाराष्ट्रामध्ये 9% वाढले, दरवर्षी 9%. पण आता 2025 ते 2030 दरवर्षी विजेचे भाव 2-2 टक्क्याने कमी होत जातील. म्हणजे 25 पेक्षा 30 पर्यंत हे भाव जवळपास 10% कमी असतील. म्हणजे आता विजेचे दर वाढण्याचा विषय संपलाय, आता विजेचे दर कमी होणार आहे. आणि इंडस्ट्रीमध्ये विशेषतः इंडस्ट्रीची मागणी असायची की दर तर कमी कराच, पण 5 वर्ष आमचे दर स्थिर ठेवा. आता इंडस्ट्रीचे दर 5 वर्ष स्थिर नाही, तर इंडस्ट्रीचे दर दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. आणि आज जेवढं इंडस्ट्री रेट देते आहे त्यापेक्षा कमी दर 2030 साली इंडस्ट्री देईल. त्यामुळे अतिशय प्रेडिक्टेबल अशा प्रकारचा वीज पुरवठा आज इंडस्ट्रीला देण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मी खट्टर साहेबांना एक अजून लक्षात आणून देतो की हम लोगों ने महाराष्ट्र को पंप स्टोरेज का हब तैयार करने का निर्णय किया, क्योंकि हमारे पास गुजरात और राजस्थान जैसा रेगिस्तान नहीं है, तो हम सोलर में उतने बड़े इस प्रकार के प्लांट्स नहीं लगा सकते, लेकिन हमारे पास वेस्टर्न घाट है. हमने वेस्टर्न घाट को लिवरेज करते हुए अभी जो एमओयू किए और जो एक्टिव है और जिसमें हम लोगों ने कोई ना कोई सीढ़ी पार की है, ऐसे एमओयूज की जो संख्या है उसमें से जो बिजली का निर्माण होगा वो है 72,000 मेगावाट, 72,000 मेगावाट बिजली, और हम उसको 1 लाख मेगावाट तक ले जाएंगे. और आप जानते हैं पंप स्टोरेज ये बैटरी जैसा है, शुरू करिए और बंद करिए. ग्रिड स्टेबिलाईजेशन के लिए पंप स्टोरेज की सर्वाधिक आवश्यकता है. और मैं दावे के साथ कहता हूं, आने वाले दिनों में, अगले 5 वर्षों में महाराष्ट्र केवल अपनी ग्रिड को स्टेबिलाईज नहीं करेगा, देश की ग्रिड को भी स्टेबिलाईज करने का काम ये हमारे पंप स्टोरेज प्रोजेक्ट्स देश के लिए करेंगे. और मैं ऐसा मानता हूं कि इसमें एक बहुत पहल महाराष्ट्र ने ली है. आज मला सांगताना अजून एक आनंदाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आजच माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीने सगळ्या डिस्कॉम्सचं रेटिंग केलेलं आहे आणि देशामध्ये 100 पैकी 92 मार्क घेऊन ए रेटिंग घेत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ही सुधारणा चालली आहे. अर्थात याचा अर्थ सगळं चांगलं आहे असं मी म्हणणार नाही. अजून जोपर्यंत इन्व्हेस्टमेंट होऊन इन्फ्रास्ट्रक्चर उभं होत नाही तोपर्यंत रिलायबल पॉवर हा जो आपला मुद्दा आहे तो आपण 100% पूर्ण झाला असं म्हणू शकत नाही. पण मी तुम्हाला हे आश्वासित करतो की टप्प्याटप्प्यानं येत्या 4 वर्षामध्ये हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं होईल आणि त्यानंतर पॉवर कट आहे, पॉवर फेलियर आहे अशा प्रकारचा विषय कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही. मला या निमित्ताने सांगायचंय की आज सर्व क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र पुढे चाललाय आणि आपला नाशिक जिल्हा देखील आज पुन्हा एकदा इन्व्हेस्टमेंटचं एक मोठं केंद्र बनत आहे. मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या 6 महिन्यामध्ये 7 मोठ्या इन्व्हेस्टमेंट या नाशिकमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आणल्या आहेत. त्यामध्ये काहींची नावं आत्ता माझ्याकडे आहेत. आपण ग्रेफाईट इंडिया लिमिटेड 4,761 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणली. व्हर्च्युओ ऑप्टो इलेक्ट्रॉनिक्स 800 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. एपिरॉक मायनिंग 500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. पॅरसॉन मशिनरी 1000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्स या आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहेत. आणि एपिरॉकची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती तर मायनिंग इक्विपमेंटच्या क्षेत्रातली देशातली सगळ्यात महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट आहे, कारण मायनिंग हे सगळ्यात वेगानं विकसित होणारं आता देशातलं एक क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रातले सगळे इक्विपमेंट आपण इम्पोर्ट करतो. आता ते सगळे इक्विपमेंट हे नाशिकमध्ये या ठिकाणी तयार होणार आहेत. ही देखील मला असं वाटतं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि विशेषतः समृद्धी महामार्गामुळे आता नाशिकला इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून पुन्हा एक अतिशय नवीन अशा प्रकारची भूमिका येत्या काळामध्ये पार पाडावी लागेल आणि ती पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नाशिक हे आता जंक्शन बनत आहे आणि कशाचं जंक्शन होत आहे, तर या ठिकाणी पोर्ट लेड डेव्हलपमेंटचं जंक्शन नाशिक होत आहे. कारण आता समृद्धीमुळे JNPT पोर्टशी नाशिक जोडलं गेलेलं आहे आणि आमचा MMR आमचा जो मल्टी मॉडेल कॉरिडॉर आहे तो पूर्ण झाल्यानंतर गुड ट्रान्सपोर्ट नाशिकपासनं JNPT पर्यंत हे अतिशय सोपं होणार आहे. आणि त्याचवेळी आपण याच समृद्धी महामार्गापासनं 100 किलोमीटरचा रस्ता थेट वाढवण बंदराला नेतो आहोत आणि वाढवण बंदर हे देशातलं सगळ्यात मोठं बंदर तर असणारच आहे, पण जगातल्या पहिल्या 10 पोर्टपैकी हे सगळ्यात मोठं पोर्ट असणार आहे, एक मोठं पोर्ट असणार आहे. त्यामुळे एक जंक्शन अशा प्रकारे पुढच्या काळामध्ये नाशिकचा विकास होईल आणि दोन्ही पोर्ट करता म्हणजे JNPT आणि जे काही वाढवणचं पोर्ट आहे याच्याकरता जंक्शन म्हणून पोर्टलेट डेव्हलपमेंटचं डेस्टिनेशन म्हणून पुढच्या काळामध्ये नाशिकचा विकास होताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या विकासामध्ये अशा प्रकारची संस्था येणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि ती संस्था या ठिकाणी आली त्याबद्दल मी नाशिककरांचं मनापासनं अभिनंदन करतो. आणि आम्ही सगळे मंचावर बसलेले आमचे सहकारी मंत्री असतील, आमदार असतील, आम्ही सगळे नाशिकच्या विकासाकरता आणि नाशिकला एक चांगलं औद्योगिक डेस्टिनेशन करण्याकरता या ठिकाणी कटिबद्ध आहोत हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय मनोहरलालजींचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.